नमस्कार बंधू आणि बहिणीनो, संजीव कुमार चॅनलमध्ये आपलं स्वागत. आपण हे बघा, हे झाड बघितलं असेल, हे झाड आहे पपईचं. पपईच्या झाडामध्ये अनेक गुण आहेत आणि औषधी भरपूर आहे. आपण फक्त फळाचा वापर करतो आणि पपईचं झाड आपल्याला सर्वत्रच भेटतं. आता सध्या आपल्या शेतकरी बंधू लोक भरपूर प्रमाणात याची लागवड करतो. आपण या झाडाचे औषधी गुणधर्म किती हे बघूया. मित्रांनो, बऱ्याच लोकांना ह्या झाडाचे औषधी गुण माहिती असतात, पण लोक आपल्याला सांगत नाही आणि दाखवत नाही. तर आज मी आपल्याला याचे गुणधर्म दाखवणार आहे. तसा हे झाड हे गरम प्रवृत्तीचं आहे, पण औषधी गुणांनी भरपूर आहे. तर आपल्याला मी दाखवतो त्या त्या पद्धतीनं आपण याचा उपयोग करा. तर मित्रांनो, जर कधी संजीव कुमार चॅनलवर आपण जर कधी पहिल्या वेळेस आले असाल किंवा बघत असाल तर लाईक करा, शेअर करा आणि ही माहिती आपल्या मित्रांपर्यंत, आपल्या नातेवाईकांपर्यंत पाठवा, जेणेकरून त्यांना देखील या गोष्टी, या झाडाचा फायदा होईल. आणि मी आपल्याला प्रत्येक वेळेस सांगत आलेले आहे, मी संजीव कुमार चॅनल जर चालू केलेला आहे हा माझ्या कुठल्याही प्रसिद्धीसाठी न करता आपण निरोगी व्हावं, आपल्याला ह्या अशा वनस्पतीची माहिती राहावं आणि हिचा उपयोग काय होतो आणि कशा पद्धतीनं केला जातो याची मी प्रयत्न करतो आहे. चला मग आपण जाणून घेऊया. या झाडाचं जे मूळ आहे, हे मूळ सा ज्या व्यक्तीला मूतखडा आहे म्हणजे स्टोन आहे, तो किडनी स्टोन असू द्या या कुठेही स्टोन असू द्या, तो युरिनरमध्ये जरी अडकला असेल तरी पण मग तो किती एम एमचा असो, एक एम एम दोन एम एमपासून तर वीस एम एम बावीस एम एमपर्यंत जरी स्टोन असेल तरी पण याची या झाडाची सहा ग्रॅम मूळ काढून आणायची आहे आणि ती कुटून घ्यायची आपल्याला आणि पन्नास एम एल पाण्यात उकळून घ्यायची आहे. त्याचा अष्टमांश काढा करायचा आपल्याला. आणि आपण जर कधी तो अष्टमांश काढा सकाळीच खाली पोट घेतोय तर आपला थोड्याच दिवसात पूर्ण मूतखडा हा विरघळून जाईल, निघून जाईल. इतकं कारगर हे झाड आहे. आता मित्रांनो, ह्या झाडाचं दुसरं काम, ज्या कोणी व्यक्तींना मुळव्याध झालेला असेल त्या मूळव्याधवर कसा उपयोग करायचा आपण याला? तर त्या मूळव्याधवरती हे बघा, हे पपईच्या झाडाचा हे फळ आहे. या फळाला थोडंसं आपण जर कधी चाकू मारला किंवा कशाने तरी काळीनं करलं तर याचा चीक निघतो. जो मूळव्याध झालेला आहे, मूळव्याधच्या जे मोड आलेले असतात त्याच्यावर जर कधी आपण हा चीक लावतो तर थोड्या दिवसात मूळव्याधचा तो जो मोड आलेला आहे तो पूर्ण नष्ट होऊन जातो. आणि मूळव्याधवर परत दुसऱ्या पद्धतीनं काम करायचं म्हटलं तर आपण एक केळी घ्यायची आहे, त्या केळीला मधी कापायचं आहे आणि त्याच्यामध्ये ह्या पपईच्या झाडाचे पाच ते सात थेंब टाकून घ्यायचे आणि ती केळी आपण सकाळीच खाली पोट काही न खाता जर कधी आपण असं जर कधी घेत गेलो एक चार पाच दिवस तर मग कुठला खुनी बावासीर, खुनी मूळव्याध असू द्या, या बाधी असू द्या, या म रक्ती मो मोडाचा असू द्या, संपूर्ण मूळव्याध हे झाड आपलं नष्ट करतं. इतकं हे कारगर झाड आहे. ह्या झाडाचा तिसरा उपयोग कसा केला जातो? ज्या कोणी व्यक्तींना रक्ताचा प्रॉब्लेम म्हणजे पांढऱ्या पेशी वाढलेल्या आहेत अशा लोकांनी कसा उपयोग करायचा? ह्या झाडाचा पानं आणायचे आणि हे पानं कुटून घ्यायचे आहेत आणि कुटून ज्या आपण जो रस काढतो, समजा आता आपण अर्धा कप रस काढला आहे तर अर्धा कप त्यात गाईचं दूध टाकून घ्यायचं आहे आपल्याला. असं जर कधी आपण सकाळ आणि संध्याकाळ दोन वेळेस जर कधी करतो आणि प्लेट जर कधी आपण दुसऱ्या दिवशी जरी केल्या प्लेटलेट चेक केल्या तरी आपल्या प्लेटलेट वाढलेल्या दिसेल. कितीही तुमच्या प्लेटलेट खाली आल्या असतील तरी पांढऱ्या पेशी पूर्ण कमी कमी होतात, लाल पेशी वाढतात याच्याने. इतकं हे उपयुक्त झाड आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. मित्रांनो, अशाच नवनवीन वनस्पतीसाठी आणि वन नवीन वनस्पतीच्या माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा आपण. नमस्कार.